नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण टिकली गॅसला लावल्यानंतरचे काय फायदे आहेत ते तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही रोजच्या कामामध्ये आपल्या उपयोगात येणाऱ्या खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुम्ही कधीच बघितलेल्या नसेल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे नेलपेंटसाठी. आता आपण काय करतो, नेलपेंट लावायला लागलं की लहान मुलं जे घरात असतात त्यांचा देखील हट्ट असतो की मला देखील नेलपेंट लावायचे आणि अशा वेळेस इकडे तिकडे बोटाला कुठे पण नेलपेंट लागून जाते. तर आपण सुद्धा नेलपेंट लावायला गेलं की बघू शकता तशा प्रकारे बोटांच्या जी साईडला नेलपेंट लागलेली असते अशी आप मोठा आपण जरी लावायला गेलो तरी लागते आणि ती काढायला गेलं की ती लवकर निघत देखील नाहीत आणि आपला पूर्ण नेलपेंटचा हातही खराब होतो. परंतु यासाठी मी तुमच्यासोबत एक ट्रिक्स घेऊन आलेली आहे जेणेकरून तुम्ही ही नेलपेंट इझी काढू शकतात. बघू शकतात नेलपेंट लावण्याच्या आधी आपल्यांना बोटांच्या ज्या साईडला म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की इथे नेलपेंट लागू शकते किंवा लहान मुलांवरती देखील तुम्ही असं ट्राय करू शकतात. लहान मुलांकडून देखील बोटांना खूप सारी नेलपेंट इकडे तिकडे लागलेली असते. अशा प्रकारे आपल्याला जे खोबरे तेल असतं ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बोटांवरती नेलपेंट लावायचे आहे आणि रिझल्ट अगदी मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. बघू शकतात मी इथे नखांना नेलपेंट लावली होती, परंतु काही जो भाग आहे नखांच्या वरचा जो भाग असतो त्या ठिकाणी माझ्याकडून नेलपेंट लागली आहे. आता आपण याला इझी कसं काढायचं ते बघूयात. आपण इतर वेळेस जी नेलपेंट अशी कुठं लागली ती काढायला गेलं तर ती निघत नाहीत आणि हातांना देखील त्रास होतो. लहान मुलांना देखील कितीही घासलं तरी ते लवकर निघत नाहीत. अशा प्रकारे जर तुम्ही खोबरे तेल लावून बघू शकतात अगदी इझी फक्त नॉर्मल असं त्यावरती पुसून घेतलं तरीही नेलपेंट निघून येते. लहान मुलांना तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. लहान मुलांच्या बोटांना जर कधी नेलपेंट लावायचे असेल तर सुरुवातीला तुम्ही असं खोबरं तेल लावून न त्यानंतर तुम्ही नेलपेंट लावू शकतात. तुम्ही स्वतः देखील याचा वापर करू शकतात. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात किती कमालीची ट्रिक्स होती. तुम्हाला याआधी ही ट्रिक्स माहीत होती का ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे अशा जे पेनचे टोपण असतात, आपण पेन संपला की हे टोपण देखील फेकून देतो किंवा असे प्लास्टिकचे जे बॉक्स असतात ते देखील आपल्याकडे बिस्किट वगैरे काही घालून आणलं की ते आपण काम झालं की फेकून देतो, परंतु याला बिलकुल फेकायचं नाही आहे. आपण याचा अगदी आगळावेगळा वापर करणार आहोत. अशा प्रकारे जर तुमच्या फ्रीजमध्ये देखील अशी गर्दी होत असेल आणि सामान ठेवायला जर जागा राहत नसेल तर त्यावेळेस आपण या प्लास्टिकच्या बॉक्सचा एक वापर करणार आहोत. तो फ्रीजमध्ये कसं ठेवायचं ते बघूया. बघू शकता तशा प्रकारे हे वरचं जे दरवाजामध्ये जो साईडचा भाग असतो त्या ठिकाणी आपल्याला या बॉक्सला फिक्स करायचं आहे.
मी इथे चिमटा जो असतो त्या चिमट्याने फिक्स केलेला आहे. तुम्ही हे जे पेनचं टोपण आहे त्याने देखील याला फिक्स करू शकतात, जे की आपण टोपण फेकून देतो त्याचा आपण इथे वापर करू शकतो. त्यानंतर बघू शकतात मी इथे कढीपत्ता जो आहे तो ठेवण्यासाठी जागा नव्हती, तर अशा प्रकारे त्या बॉक्समध्ये ठेवून याला पॅक केलेला, व्यवस्थित अडकून ठेवलेला आहे. आणि तुम्ही देखील तुमच्या फ्रीजमध्ये जर जागा नसेल तर अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिकच्या बॉक्सचा वापर करून तुमची जी घरातील जी आहे जास्त जागा फ्रीजमध्ये तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे वापरू शकता. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे सुई आणि दोरा दोरा ओवण्यासाठी. आता बऱ्याच जणांना ते खूप सोपं काम वाटतं, परंतु ज्यांची नजर कमी आहे, ज्यांना व्यवस्थित दिसत नाही त्यांच्यासाठी हे काम खूप मोठं असतं. परंतु आपण अगदी छोट्यातली छोटी सुईमध्ये दोरा कसा ओवायचा ते आज या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकता त्या ठिकाणी मी घेतलेली आहे नेल पेंट आणि आपण या नेल पेंटच्याच मदतीने या ठिकाणी दोरा ओवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जो दोऱ्याचा वरचा भाग असतो त्याला थोडीशी नेलपेंट लावून घ्यायची आहे. आता नेलपेंट लावल्यामुळे काय होतं की जो वरचा जो टोक असतं दोऱ्याचं त्याला एक कडकपणा येतो आणि नेलपेंट सुकल्यानंतर ते अगदी कडक असं द जो म्हणजे जो दोरा असतो तो अगदी कडक बनतो आणि कुठल्याही सुईमध्ये कितीही बारीक जरी सुई असली तरी तिच्यामध्ये अगदी इझी हा दोरा वळतो ओवला जातो. ज्यांची नजर कमी आहे त्यांच्यासाठी तर ही ट्रिक खूप म्हणजे खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे गॅससाठी. आता बघू शकता आपला गॅस कधी काय होतं बारीक चालतो किंवा लाल कलरचा गॅस येतो, परंतु काय आपण त्याची व्यवस्थित स्वच्छता करत नाहीत, बर्नर खराब होतं, त्याला गंज लागतो, अशा वेळेस त्याची जी छिद्र असतात ती बंद पडतात. परंतु आपण अगदी वेगळा या ठिकाणी वापर करणार आहोत जेणेकरून तुमचा गॅस लाल हो येणार नाही किंवा कमी देखील चालणार नाही. बघू शकतात जे आपण टिकल्या कपाळांना लावतो त्याच टिकल्या आपल्याला या बर्नरच्या आतल्या साईडला लावायच्या आहे, पूर्ण ठिकाणी लावायच्या नाही आहे, फक्त दोन चार टिकल्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला लावायचं. आता याने काय होईल की काही होल जे बंद झा बंद करून ठेवले त्यावरती प्रेशर, बाकीच्या होलवरती प्रेशर येतो आणि जे होल या ठिकाणी बंद असतात ते देखील चालू होतात, त्यातला जो गंज असतो तो लवकर निघतो. आणि बघू शकता तशा प्रकारे तुम्ही तुमच्या गॅस जर लाल चालत असेल किंवा कमी चालत असेल तर अशा प्रकारे तुम्ही त्याला व्यवस्थित घरच्या घरी करू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.